एकाचे वीस आणि दुसऱ्याचे शून्य आमदार आहेत. जरी दोन्ही भाऊ एक होणार असतील तरी काय मोठा फरक पडणार आहे? नारायण राणेंचं दोन दिवसांपूर्वीचं स्टेटमेंट आणि आज हॉटेल ताजलँडमध्ये फडणवीस आणि राज ठाकरेंची भेट. नितेश राणेंचा चेहरा तर पाहण्यासारखा या मुद्द्यावर होता. नाही, दोघंही भेटले असतील तर त्यात काही अडचण नाहीये, ही महाराष्ट्राची परंपरा आहे, अशी काहीशी प्रतिक्रिया नितेश राणेंनी दिली. ते सोडा, राज ठाकरेंनी आज देवेंद्र फडणवीसांना भेटून फडणवीसांनी आखलेल्या चक्रव्यूहात प्रवेश केला. मी कायम जेव्हा जेव्हा बीजेपी संबंधित कुठलंही विश्लेषण करते किंवा आत्तापर्यंतचं जे विश्लेषण केलंय त्यात मला एक गोष्ट बारकाईने जाणवली. सध्या भाजपकडे एकशे बत्तीस आमदार आहे, पण जिथे कुठे गरज असेल तिथे हा पक्ष कुठेही झुकू शकतो. ना गर्व ना इगो. झुकायची वेळ आली तर ते पार पायही पकडतील आणि आपली गरज संपली की मग कॉलरही धरतील. हे राज ठाकरेंनाही माहिती होतं. एकनाथ शिंदेंनी ज्यावेळी भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळी हेच राज ठाकरे होते ज्यांनी एकनाथ शिंदेंना शुभेच्छा देताना म्हटलं होतं, जरा जपून. हेच राज ठाकरेंसाठीही लागू होतं. राज ठाकरेंनी त्यांची व्हॅल्यू वाढवली की वाढली की उद्धव ठाकरेंसोबत जाणार म्हणून किंमत वाढली, असे अनेक प्रश्न तयार झाले होते. राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची आज हॉटेल ताजलँडमध्ये भेट घेतली. राज ठाकरे नऊ चाळीसला हॉटेलमध्ये पोहोचले, दहा पस्तीसला देवेंद्र फडणवीस पोहोचले, अकरा चौतीसला देवेंद्र फडणवीस हॉटेलमधून बाहेर पडले. मीडियाचे कॅमेरे होते. लोक उगाचच म्हणतात की मीडिया ट्रायल केली जाते. आज जर मीडियाने बारीक राजकारण्यांवरती लक्ष ठेवले नसते तर यांचे छक्के पंजे कुणाला कळले असते? आत्ताच्या घडीला प्रश्न असा तयार होतोय की ग्राउंड लेव्हलवरती मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालेलं होतं, एकमेकांच्या कार्यक्रमाला जाऊ लागले होते. एवढंच काय तर आदित्य ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे आणि आदित्य ठाकरेंचे बॅनर्स एकत्रितपणे कित्येक वर्षांनंतर मुंबईमध्ये झळकवले गेले. ज्या नारायण राणेंनी मनसे नेते असणाऱ्या प्रकाश महाजनांवरती टोकाची टीका केली, त्या प्रकाश महाजनांनी एक दिवसापूर्वीच म्हटलं होतं की आता दोन्ही भावांनी एक झालं पाहिजे, ही जनभावना झाली. दोन्ही भाऊ एकत्र झाले पाहिजे ही महाराष्ट्रातील मराठी माणसांची इच्छा आणि अपेक्षा होती. आणि एकच दिवसांपूर्वीचं माझं विश्लेषण होतं की जोपर्यंत लोकांच्या मनात इच्छा आणि अपेक्षा आहेत तोपर्यंतच या दोन्ही भावांनी एक झालं तर ठीक, नाहीतर कालांतराने हे दोन्ही पक्ष मावळतील.
राज ठाकरेंनी आज देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन प्रत्येकाला जे सुचवायचंय ते सुचवलंय. कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत? गेल्या खड्ड्यात. लोकांना काय वाटतंय? गेलं खड्ड्यात. महापालिका निवडणुका आहेत, चार दहा जागा तरी मनसेच्या वाट्याला महायुतीत येतील आणि आपण कुठेतरी सत्तेच्या जवळ जाऊ. फक्त हीच आणि हीच भावना राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांच्या भेटीमागची होती का, हा प्रश्न. राज ठाकरेंसोबत लोकसभेला भाजपाने काय केलं हे राज ठाकरे सोयीस्करपणे विसरले का? ज्या नारायण राणेंनी तुमच्यावरती टीका करताना, नारायण राणे सोडा, नितेश राणेंनीही तुमच्यावरती टीका करताना म्हटलं की ज्या पक्षाकडे शून्य आमदार आहेत त्या पक्षाची ताकद किती हो, असा काहीसा टोन राणेंचा होता. त्यावेळी नारायण राणे सोयीस्करपणे विसरून गेले की राज ठाकरे साहेब तुमची सभा त्यांच्या मुलाच्या विजयासाठी लावली गेली होती, त्यांच्या मतदारसंघात सभा घेणारे तुम्ही होते, पण ते फरक पडत नाही. आणि आता तुम्ही पुन्हा त्याच पक्षासोबत जायचं म्हणतायत जो पक्ष शेवटपर्यंत तुम्हाला सोबत घेऊ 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 असाच म्हणतो आणि ऐनवेळी तुमच्या पक्षाला लाथाळलं जातं. लोकसभेला तुम्ही बिनशर्त पाठिंबा दिला, अपेक्षा तुम्हालाही असेल की विधानसभेला किमान एक दोन जागा भेटतील. त्याच्या आधी शिक्षक निवडणुका लागल्या. विधान परिषदेच्या शिक्षक निवड मतदारसंघांमध्ये कोकणात उभा केलेला तुमचा उमेदवार तुम्हाला महायुतीने मागे घ्यायला लावला, एक जागा ते तुम्हाला देऊ शकले नाही. त्यानंतर विधानसभा निवडणुका लागल्या. विधानसभा निवडणुकामध्ये पहिल्यांदाच तुमच्या घरातील एक व्यक्ती निवडणूक लढण्यासाठी मैदानात होती, तुमचे स्वतःचे पुत्र अमित ठाकरे. महायुतीने विचार केला की लोकसभेला आपल्याला बिनशर्त पाठिंबा जो आहे तो राज ठाकरेंनी दिलाय. महायुतीने विचार केला की शिक्षक निवडणुकीत एक उमेदवार दिलेला होता तोही आपल्या सांगण्यावरून राज ठाकरेंनी मागे घेतला. आता विधानसभेला नाही कुठे तर किमान त्यांचा मुलगा उभा आहे तिथे तरी निवडणूक आपल्या साईडने बिनविरोध होऊ द्या, आपल्या साईडने उमेदवार द्यायला नको, असा विचार केला नाही केला. मग तरी सुद्धा राज ठाकरेंना पुन्हा भाजपा का हवी आहे? हे तुमचेच वाक्य होते ना की भाजप हा असा पक्ष आहे की वेळ संपली, गरज संपली की वापरतो आणि फेकून देतो. का ते तुमच्याबाबत लागू होऊ शकत नाही असं तुम्हाला वाटतं का? दोन हजार चौदाला भाजपला पाठिंबा देणारे तुम्हीच, दोन हजार एकोणवीसला विरोधात गेले पण दोन हजार चोवीसला पुन्हा भाजपला पाठिंबा देणारे तुम्हीच. जिथे तडजोडीचा विषय आला त्यावेळी त्यांच्या बाजूने तडजोड होईल अशी व्यवस्था करणारे तुम्हीच. आपण उद्धव ठाकरेंसोबत सगळे मतभेद विसरून जायला जाण्यासाठी तयार आहोत असं सांगणारे तुम्हीच.
दोन्ही भावांनी एकत्र यावं अशी हवा पाणी देणारे तुम्ही आणि तुमचे कार्यकर्ते. आणि ज्यावेळी आता कार्यकर्त्यांची, मराठी माणसांची जनभावना तयार झाली की दोन भाऊ एकत्र आले पाहिजे, त्यावेळी फक्त आणि फक्त तुम्ही जागा वाटपात आपला हिस्सा किंवा आपल्याला जागा अधिकच्या मिळाव्यात, वाटाघाटीत आपण उजवे चढावेत म्हणून हे सगळं केलं का, हा प्रश्न तयार झाला. आत्ताच्या घडीला आणखी एक गोष्ट तर कळून चुकली, उद्धव ठाकरे ही व्यक्ती संपलेली नाहीये. विचार करा ना, राज ठाकरेंना ॲटोमॅटिकली एवढं डिमांड तर येणार नव्हतं. राज ठाकरेंना एवढं डिमांड आलं का? कारण भावासोबत जाण्याची युतीची चर्चा सुरू झाली होती आणि जेव्हा दोन भाऊ एकत्र येऊ शकतात तेव्हा काय काय घडू शकतं हे इतिहासाने बघितलंय. आणि जेव्हा भाऊ भाऊ विरोधात असतात तेव्हा काय घडू शकतं हेही पाहिलंय. मग राज ठाकरेंना सुद्धा हे कळतंय तरी नकळत का वागलं जातंय असा प्रश्न तयार होतो. तिकडे आज राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांची भेट होणं आणि लागलीच एक दोन तासातच लगेचच मनसे नेते संदीप देशपांडे यांनी उदय सामंत यांची भेट घेतली. तीन दगडींवर पाय ठेवून राज ठाकरे चालतायत आणि इतिहास सांगतो माणसानं एकाच दगडीवर पाय ठेवला पाहिजे. जर दोन दोन दगडींवर पाय ठेवायचा प्रयत्न केला तर पाय फाकून पडण्याची शक्यता असते. तिकडे एकनाथ शिंदेसोबतही बोलणी सुरू, इकडे भाजप सोबतही बोलणी सुरू आणि सगळं कशासाठी? एकट्या उद्धव ठाकरेंना रोखण्यासाठी. सविस्तर विश्लेषण आपण याचं नंतर करूयात की उद्धव ठाकरेंची किंमत आता कशी वाढली आणि या सगळ्या युतीच्या चर्चांमध्ये नेमकी हसू कुणाचं आणि कसं झालंय. या विषयाकडे तुम्ही कसं पाहता? सत्तेच्या खुर्चीला चिकटण्यासाठी प्रत्येकच नेता ऍक्टिव्ह असतो, म्हणजे प्रत्येकाला सत्तेत जायचं असतं. मग राज ठाकरे गेले तर त्यात चुकलं काय असा प्रश्न तयार होतो. तर त्याचं उत्तर लोकही देत आहेत की चुकलं काहीच नाही, पण वारंवार तुम्ही भाजपासोबत सत्तेत जाण्याचा प्रयत्न केलाय, त्यांना लोकसभेला बिनशर्त पाठिंबा दिलाय, वेळोवेळी तडजोड केली आहे, तरीही ते तुम्हाला तुमच्यासोबत सामावून घेत नाही, तुम्हाला बराच काळ खेळवत ठेवतात आणि फायनल डिसिजन काहीच मिळत नाही. असो, तुम्ही या मुद्द्याकडे कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. आणि नारायण राणे जे म्हटले होते बारा उद्धव ठाकरेंचे वीस आणि मनसेचे शून्य आमदार काय करू शकतात, शून्य आमदारांची ताकद किती आहे, काय आहे, शून्य आमदार असलेल्या पक्षाची ताकद किती आहे, असं काहीसं स्टेटमेंट होतं. त्याच व्यक्तीला भाजप सोबत घ्यायचं म्हणतोय, नाही म्हणजे ताकद किती? नारायण राणेंसाठी हा प्रश्न. तुम्ही या मुद्द्याकडे कसे पाहता जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.